देशमुख साहेब, भूषण देशमुख. त्यानंतर आदरणीय भूषणजी देशमुख यांना देखील विनंती करतोय की आपण देखील या स्पर्धेच्या मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचे. ऑन गोइंग मॅच कडे आपण जातोय. जगदीश पहिलं षटक हाताळतोय. 3 ओव्हरची मॅच. ऑन स्ट्राईक बॅट्समन आपण पाहतोय प्रसाद साठी हा बॉल फ्लिक केलाय, क्षेत्ररक्षक धावतायत, बॉल थांबणार नाहीये, जाईल सीमा पार. डीप पॉइंटला येतो हा चौकार आणि चौकारच्या मध्ये त्यांना धावेचा श्री गणेशा या मॅच मध्ये करत असताना टीम हेदवली हा संघ. 4 न सुरुवात केली आहे. पहिल्याच बॉलवरती लाईन थोडीशी खराब होती लेफ्टिकच्या अतिरिक्त लेफ्टी बॅट्समनच्या आणि त्यामध्ये फ्लिक केला आणि 4 धावा मिळवल्या.
मी काय बोललो की मॅच बघायला येऊन.
दुसरा बॉल धीम्या गतीनं, त्यावरती आक्रमकता, चेंडू बराचसा वेळ हवेमध्ये, एक टप्पा अखेर क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये, चांगली फिल्डिंग. तोपर्यंत धावा मिळतील त्या धावफलकावरती 2-2च्या मदतीनं 6 धावा धावफलकावरती.
4,000.
3 ओव्हरची मॅच, 6 धावा धावफलकावरती, 2 बॉल संपलेत. टी1चं षटक, power play number 1, mandatory power प्लेचं षटक आपण पाहतोय. जगदीश हाताळतोय. पहिल्या बॉलवरती 4 धावा त्यांना खर्च केला, दुसऱ्या बॉलवरती 2 धावा. अशा 2 बॉलच्या समाप्तीनंतर 6 धावा धावफलकावरती आहेत.
₹30,000
तिसरा बॉल, कमालीचा फटका, फिल्डिंग थोडीशी खराब.
घरी जाऊन.
इथे एक दुसरीचा प्रयत्न, रनआउटची संधी आणि फलंदाज होतोय बाद. रनआउटच्या स्वरूपामध्ये प्रसादच्या पारीचा इथं होईल अंत. एक रन इथून ऍड होईल आणि इथं फलंदाज दुसरीच्या लालसेपोटी बाद होतोय प्रसाद.
चुकी केल्या खऱ्या अर्थानं. एक धाव मिळवण्याच्या दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये इथे फलंदाज बाद होतोय. मिसकम्युनिकेशन दोन फलंदाजांच्या माध्यमातून आणि त्याचाच परिणाम फलंदाज रनआउटच्या स्वरूपात बाद. धावसंख्या इथे धावफलकावरती 7 आणि एका फलंदाजाची साथ मात्र इथून सुटते ती फलंदाजी करत असताना. जगदीशचा बॉल हलक्या हातानं सन्मान दिलाय बॉलवरती. इथे येतोय डॉट बॉल. डॉट बॉलला धावसंख्या स्थिर राहील 7 या धावसंख्येवरती. 4 बॉल संपले त्या षटकातील. जगदीशचा बॉल, मोठा फटका, प्रॉपर टायमिंग आहे, क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून बॉल जाईल सीमा पार. षटकार येतोय. षटकाराच्या मदतीनं धावसंख्या जाऊन पोहोचेल ती 13 या धावसंख्येवरती. 5 बॉल संपले, 13 धावा धावफलकावरती. धीम्या गतीनं फेकला होता आणि त्यामध्ये पाठवला बॉल सीमा रेषेच्या पलीकडे. बॅट्समन सागरच्या बॅटमधून येतोय षटकार. टी1च्या षटकाचा खऱ्या अर्थानं फायदा उचललाय टीम हेदवली टीमनं. 13 धावा धावफलकावरती. आता मात्र बॅकफुटला जाऊन नेत्रदीपक फटका, क्लास दाखवलाय शॉटमध्ये. डीप पॉइंटला बॉल चाललाय सीमा पार. 4 धाब्यांसाठी येतोय चौकार आणि चौकाराच्या मदतीनं एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली ती प्रथम बॅटिंग करत असताना हेदवली टीमची 17 या धावसंख्येवरती. 1 बाद 17, एक मजबूत सुरुवात केली 3 षटकांच्या मॅच मध्ये. चला लगेच टीम मीटिंग लगेच घेऊ नका, सेकंड ओव्हर लगेच मार्गस्थ करा. ऑफिशियल्सला विनंती आहे, आपण लगेच सामना चालू करून घ्या खेळाडूंकडून. एक ओव्हरमध्ये 17 धावा आहेत धावफलकावरती. कमालीची सुरुवात केली, चांगली सुरुवात आहे, मजबूत सुरुवात आहे या मॅच मध्ये. मिडल ऑर्डरचं षटक हितेश आलाय गोलंदाजी मार्कवरती. चांगले व्हेरिएशन या खेळाडूकडे. आता धावसंख्या रोखाव्या लागेल. पहिल्या षटकामध्ये जगदीशच्या तब्बल 17 धावा गेल्यात. मिडल ऑर्डरचं षटक चांगल्या रीतीने हाताळावं लागेल.
पहिलाच बॉल लॉंग ऑन लॉंग ऑफच्या मधून लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षक घेतोय. लॉंग ऑफचा बॉल फेकेल तोपर्यंत मिळते सिंगल. सिंगलच्या मदतीनं धावसंख्या जाऊन पोहोचते ती 18 या धावसंख्येवरती. मागील षटकामध्ये तुम्ही आक्रमण पाहिलं, या षटकामध्ये स्ट्राईक रोटेशनचं काम करतोय. उदयला देखील माहिती आहे मोठे फटके येत आहेत सागरच्या बॅटमधून, त्याला संधी देण्याचं काम तो करतोय. चांगला बॉल कव्हरला खेळला बॉल, क्षेत्ररक्षक आहे. डॉट बॉलची होते सांगता. डॉट बॉलला धावसंख्या स्थिर राहील ती 18 या धावसंख्येवरती. भूषणजी देशमुख यांचा सत्कार करण्याची मी विनंती करतोय. काय नाव आहे?
भालचंद्र चवले.
भालचंद्र चवले. भालचंद्र चौले यांना मी विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते आपण सत्कार करायचा आहे भूषणजी देशमुख यांचा. इथे देखील सिंगल सिंगलच्या मदतीने धावसंख्या आहे ती धावफलकावरती 19 या अंकावर. चांगली गोलंदाजी हितेश करतोय. 3 बॉल मध्ये त्यांना धावा खर्च केला त्या फक्त 2. हितेशचा बॉल फुल टॉस, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक आहे, जजमेंट चुकीची, कॅच ड्रॉप. 2 धावा इथे मिळतायत. 2च्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती 21 या अंकावर. Lower full toss yorker execute झालाय. इथे देखील एक मिळते आणि इथे मात्र चुकी. जगदीश कडून सातत्यानं चुका होत्या त्या मॅच मध्ये. इथे पुनश्च मिळतील 2. 2च्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 23 या धावसंख्येवरती. इथे देखील चांगला बॉल, काय कमालीची गोलंदाजी साकारतोय गोलंदाज हितेश. चांगली गोलंदाजी. या षटकामध्ये मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलं दोन्ही बॅटर्सना आणि 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती धावफलकावरती 24 या अंकावर. पहिल्या षटकामध्ये आल्या 17 धावा आणि या षटकामध्ये 7 धावा फक्त खर्च केल्या. टोटल 2 ओव्हरचा खेळ संपलाय, 24 धावा आहेत धावफलकावरती. पाण्याची व्यवस्था मैदानाच्या आतमध्ये, ड्रिंक्स ब्रेक.
तिसरं षटक घेऊन आलाय गोलंदाजी मार्कवरती भूषण. धावसंख्या धावफलकावरती 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 24 या धावसंख्येवरती. मागील षटकामध्ये हितेशनं खऱ्या अर्थानं कमबॅक करून दिले बारणे टीमला. धावांना अंकुश लावले. या षटकामध्ये देखील भूषणला त्याच पद्धतीनं गोलंदाजी साकारायची. मोठ्या लक्ष्याकडे वाटचाल करतो या 3 षटकाच्या मॅचमध्ये हेदवली संघाने. अशा परिस्थितीमध्ये या षटकामध्ये धावा देखील वाचवाव्या लागतील, परंतु स्लॉगच्या षटकामध्ये सातत्यानं आक्रमकांची भूमिका मात्र फलंदाजांकडून घेतली जाते क्रिकेटच्या पटलावरती. परंतु आता मात्र चांगल्या रीतीनं गोलंदाजी करणं गरजेचं आहे भूषणला. भूषण सज्ज होतोय, पहिला बॉल घेऊन तयार गोलंदाजी मार्कवरती. नॉन स्ट्राईक बॅट्समन आपण पाहतोय उदय, नॉन स्ट्राईक वरती सागर. वन डाऊनच्या भूमिकेमध्ये आलाय उदय. उदयसाठी हा बॉल खोलात टाकलेला बॉल व्यवस्थित बॅटवरती आला नाहीये. मिड विकेटला जगदीशची चांगली फिल्डिंग, चपलाई चांगली होती या फिल्डिंगमध्ये. तोपर्यंत मिळते एकच रन. एकच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 25 या अंकावर. 25 runs, 1 wicket loss team Hedavali प्रथम बॅटिंग करत असताना या मॅचमध्ये अंतिम 5 बॉल शिल्लक आहेत. मोठे फटक्यांची नितांत गरज आहे. हो, what a ball. Yorker length नाही तर लेंथ साकारली होती, परंतु इथे मिस फिल्डिंगच्या साहाय्यानं एक अतिरिक्त धाव, 2च्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 27 या धावसंख्येवरती. मागील मॅच मध्ये 3 षटकांच्या 29 धावा वाचवताना तुम्ही पाहिल्यात. या षटकामध्ये अद्याप 27 पर्यंत पोहोचलाय तो हेदवली संघ. गोलंदाजी देखील त्यांची त्याच पद्धतीची आहे. चांगल्या रीतीने गोलंदाजी मागील मॅच मध्ये हेदवली टीमने केली होती आणि त्यानंतर चांगली गोलंदाजी आणि बॅटिंग बारणे टीमने देखील केली होती. हा बॉल वेगानं टाकलाय, गुडलेनच्या स्पॉटवरती बॉल पडला. जसा बॉल पडला तसा यष्टीरक्षकाच्या हातामध्ये बॅट आणि बॉलचा संपर्कच नाहीये. डॉट बॉलनं धावसंख्या स्थिर 27 या धावसंख्येवरती. बॉल संपले त्या षटकातील 3 अंतिम 3 बॉलचा खेळ बाकी. इथे मात्र दांडी गुल केली आहे फलंदाजाची. सागरला देखील पाठवलंय माघारी. वेगानं फेकला आणि दांडी गुल केले. क्लीन बॉलच्या स्वरूपात सागर बॉलचा खेळ बाकी आहे.
शेवटच्या 2 बॉलचा खेळ बाकी आहे. 27 धावा धावफलकावरती. पहिल्या षटकामध्ये 17 धावा आल्या, त्यानंतर हितेशनं कमबॅक करून दिला आणि त्याच नंतर त्याच्याच पावलावरती पाऊल ठेवत गोलंदाजी साकारत असताना मैदानाच्या आतमध्ये भूषण. 4 बॉलमध्ये त्यानं धावा खर्च केल्या त्या 3. 2 बॉल अजूनही बाकी आहेत. चांगल्या रीतीनं फेकावा लागतील, शेवट चांगला करावा लागेल. हाफ ट्रॅकर त्यावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न, फटका बसलाय, चेंडू हवेमध्ये, जगदीश करतोय जज, परंतु इथे मात्र चुकी. धावा मिळतील 2, 2च्या मदतीने धावसंख्या 29 या अंकावरती. शेवटचा बॉल बाकी आहे षटकातील. शेवटचा बॉल या सत्रातील 29 धावा आहेत. काय येईल या बॉलवरती? षटकार, चौकार, dot ball, single, double. Half tracker ball, त्यावरती आक्रमण. फिनिशिंग तसेच बॅट मध्ये देत असताना बॉल पाठवलाय सीमा पार. मिड विकेटला होतोय ब्लास्ट. षटकार. 35 धावा धावफलकावरती येणारे. 18 बॉल आता 36 ची गरज आहे ते टीम बारणे संघाला. 18 बॉल आणि 36 धावसंख्येची आवश्यकता सामना जिंकण्यासाठी बारणे टीमला. आदरणीय संतोषजी चौले हे उपस्थित होत आहेत, त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांना सन्मानित करण्याची मी विनंती करतोय. आवाज नाही, आवाज नाही, आवाज संदीप कंडांगले यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्याची मी विनंती करतोय. 18 बॉल आणि 36 धावसंख्येची गरज आहे.
बोरिवली गावचे क्रिकेटर आमचे काशीनाथजी डोले हे देखील सन्मान स्वीकारत असताना आपण पाहताय स्क्रीनवरती. 18 बॉल 36चं समीकरण. या अगोदर आपण सन्मानाकडे जातोय. बहुमूल्य वेळ या स्पर्धेसाठी आमच्या पाहुण्यांनी दिला त्याबद्दल त्यांचं देखील मनपूर्वक मनपूर्वक आभार. शिवसंकल्प चषक 2024 मध्ये सहर्ष आणि सहर्षमय स्वागत. 18 बॉल 36 ची गरज आहे. घेऊन जातोय पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेनं. 18 बॉल 36 ची गरज. पहिला गोलंदाज रुपेश गोलंदाजी मार्कवरती. रामदास आहे. रामदासचा पहिलाच बॉल बीट झालाय फलंदाज जगदीश आणि ते मात्र इथे डॉट बॉल. 17 बॉल आता 36 ची गरज आहे. मागील बॉलवरती आलेला षटकार प्लस पॉइंट मध्ये नेऊन ठेवतोय खऱ्या अर्थाने HEDAVALI टीमला. दुसरा बॉल बॅकफुटला जाऊन क्लासिकल स्ट्रोक, इनफिल्डच्या वरून एक टप्पा घेत बॉल जाईल सीमा पार. डीप बॅकवर्ड पॉइंटला येतोय चौकार. थर्ड अंपायरची मागणी मैदानाच्या आतमध्ये. आक्षेप आलाय गोलंदाजीच्या शैलीवरती. दुसऱ्या बॉलवरती 4 धावा आल्या. 4च्या मदतीने धाबेचा श्री गणेशा. कमालीचा स्ट्रोक होता. ऍक्शन रिप्ले मध्ये तुम्ही पाहिला असेल. इनफिल्डच्या वरून क्लिअर केलेला बॉल डीप बॅकवर्ड पॉइंटला हा 4 धावांसाठी चौकार. 2 बॉल संपले, 4 धावा धावफलकावरती 36च्या लक्ष्यापर्यंत पोहोचायचंय. तिसरा बॉल ओव्हर फुल टॉस, कमालीचा फटका, गुडघा टेक तमाशा देख, जोखून दिला मैदानाच्या आतमध्ये. गुडघ्यावरती बसून हा फटका खेचला आणि पाठवला बॉल सीमा पार. जगदीशचा आणखी एक तडाखा, ठोकलाय दणदणीत षटकार. षटकाराच्या मदतीनं धावसंख्या जाऊन पोहोचते ती तब्बल 10 या धावसंख्येवरती 36चा पाठलाग करत असताना पहिला बॉल डॉट फेकला, त्यानंतर 4 धावा आणि त्यानंतर षटकार. हा फटका तर अतिशय सुरेख दर्जेदार होता. गुडघा टेकून मारलेला फटका.
चौथा बॉल यार्कर लेंथनं डाऊन the ground केलाय आणि इथे मिस फिल्डिंग, त्याच कारणास्तव धावा मिळतील इथे 2-2च्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते 4 बॉलच्या समाप्तीनंतर 12 या धावसंख्येवरती. 24ची अजूनही गरज आहे. 12ची सरासरी राखायची आणि 4 बॉलमध्ये ती सरासरी राखली अद्याप. डाऊन the ground हा देखील इथे देखील चुकी, चकवा देऊन बॉल चाललाय सीमारेषेच्या पलीकडे, क्षेत्ररक्षक पाहत राहिला बॉलवरती. 4 धावांसाठी येतो आणखी एक चौकार, चौकाराच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचली ती 16 या धावसंख्येवरती. 5 बॉल संपलेत, आणखीन एक बॉलचा खेळ बाकी आहे. पी1च्या षटकामध्ये धावा जमवल्या जगदीशनं. त्याच्या षटकामध्ये त्यांना खर्च केल्या होत्या 17 धावा, अद्याप त्यांना जमवल्या त्या बॅटिंग करत असताना 16 धावा, म्हणजे पुरेपूर बरोबरी करत असताना मॅच मध्ये बॅटची लिडिंग एज आणि इथे मात्र कॅच ड्रॉप झाले. एक कंप्लीट केले, दुसरीचा प्रयत्न होतच नाहीये. एका ओव्हरमध्ये धावा जमवल्या त्या 17 धावा धावफलकावरती. ओव्हर नंबर 1चा खेळ संपलाय. 17 धावा पहिल्या सत्रामध्ये गोलंदाजी करत असताना जगदीशनं खर्च केल्या होत्या आणि या षटकामध्ये जगदीशनं जमवल्या त्या बारणे टीमसाठी एका ओव्हरमध्ये 17. हिसाब बराबर अशाच पद्धतीची कामगिरी. 19ची आता गरज आहे, 12 बॉल शिल्लक आहेत. 12 बॉल 19चं समीकरण. चला लगेच फिल्डिंग सजवा. अतिरिक्त 2 सामने आपल्याला खेळवायचे. त्यानंतर माणगाव टीमचा कर्णधार आपण व्यासपीठाशी संपर्क साधा. नेवाले टीमचा कोणी प्रतिनिधी जर उपस्थित असेल तर आपण आल्याची नोंद द्यायची आयोजकांना. 12 बॉल 19ची गरज आहे. निर्णायक षटक घेऊन आलाय गोलंदाजी मार्कवरती प्रसाद आलाय. मागील मॅच मध्ये देखील मिडल ऑर्डरचा षटक त्यांना हाताळलं होतं. चांगली कामगिरी या मॅच मध्ये देखील तशीच अपेक्षा आहे. 12 बॉल 19ची गरज आहे. या षटकामध्ये किमान धावा 2 ते 3 दिल्या तर या मॅच मध्ये कमबॅक करू शकतो HEDAVALI संघ. या षटकामध्ये धावा जमवल्या जास्तीत जास्त बारणे टीमनं तर या मॅच मध्ये सहजरित्या जिंकू शकतो असं समीकरण आहे मॅच मध्ये. 12 बॉल 19, हाफ टॅकर बॉल वेगवान, परफ्यूम डिलिव्हरी आता खऱ्या अर्थानं नाकाच्या समोरून जाणारा बॉल इथे ते डॉट आणि डॉट न धावसंख्या स्थिर राहील ती 17 या धावसंख्येवरती. 11 बॉल आता 19ची गरज आहे.
11 बॉल 19ची गरज. खूप केलाय आणि बॉल जाईल लॉंग स्टॉपला सीमा पार. जगदीशच्या बॅटमधून आणखी एक दर्जेदार ब्रँडेड चौकार. 4 धाव्यांच्या मदतीने धावसंख्या 21 या धावसंख्येवरती करायच्या 36, अजूनही 15 धावसंख्येची गरज आहे. बॉल शिल्लक आहे 10. ओळखला पहिला बॉल त्यानं पारखला आणि त्यानंतर बॉल पाठवला लॉंग स्टॉपला. फक्त दिशा दिली या बॉलवरती, वेगाचा वापर करत असताना जगदीश. तिसरा बॉल धीम्या गतीनं, दिशा थोडीशी पाहावी लागेल. अंपायर डिसिजन. वाईट प्लस 1 अशा 2 धावा धावफलकावरती जोडल्या जातील. 10 बॉल शिल्लक आहेत, आता 13 धावसंख्येची गरज आहे. 23 धावा धावफलकावरती. 10 बॉल 13ची गरज. 23 धावा आहेत धावफलकावरती. ऑन स्ट्राईक आता येतोय फलंदाजी मार्कवरती हनुमान. मागील मॅच मध्ये एक चौकार त्याच्या बॅटमधून, नंतर फलंदाज बाद झाला होता. आता त्याच्याकडून देखील अपेक्षा असतील. 10 बॉल 13ची गरज. लोवर फुलटॉस स्वीप करायचा प्रयत्न, लेगस्टिकच्या अतिरिक्त बाहेर आणि इथे देखील अतिरिक्त धावेनं धावसंख्या एकीने पुढे जाते. धावा आहे धावफलकावरती त्या 24 या धावसंख्येवरती. धावा धावफलकावरती 25. इथे डायरेक्ट हिटची संधी होती, गमावली आहे. सतीशने ती संधी गमावली आणि इथे मात्र धावा 25, 11ची गरज आहे. अंतिम या षटकातील
3 बॉल बाकी.
3 बॉल बाकी. 9 बॉल 11चं समीकरण. उलटाच बॉल चांगल्या रीतीने केलेला आहे अलॉंग the carpet आणि इथे देखील वेगानं चपलंय पहा. 2 धावा सहजरित्या जमवल्यात. चांगली रनिंग बिटवीन the wicket, चांगली बॅटिंग मैदानात आज साकारतो जगदीश मागील मॅच मध्ये देखील आणि या मॅच मध्ये देखील कमालीची बॅटिंग पाहतो या खेळाडूच्या माध्यमातून. 2च्या मध्ये त्यांना 27, 9ची गरज आहे. बॉल शिल्लक आहेत 8.
हॅलो.
इथे देखील स्कूपचा फटका, पाठीमागे बॉल चाललाय लॉंग स्टॉपला. पुन्हा एकदा जगदीशचा एक आणखी एक तडाखा चौकार.
अंपायरिंगसाठी.
उर्वरित 5 धावसंख्येची गरज आहे. धावसंख्या इथे धावफलकावरती 31, बॉल शिल्लक आहे 7,
नंबर पाठवून ठेवतो ना.
गरज आहे ती 5 या धावसंख्येची. 7 बॉल 5 ची गरज आहे. 12 बॉल 19 ची गरज होती. अद्याप 14 धावा आल्या त्या षटकामध्ये.
4 दिवस आहे.
अंतिम बॉल, 7 बॉल 5 ची गरज. इथे देखील डायरेक्ट हिटची संधी. लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव इथून ऍड होईल. आता येणारे 6 बॉल 4 धावसंख्येची गरज आहे. सामना जिंकण्यासाठी टीम बारणे संघाला तरी 4 धावा वाचवायच्या त्या HEDAVALI टीमला. संघ धावा वाचवेल की संघ धावा जमावेल, येणारे 6 बॉल निश्चित सांगतील. क्रिकेटमध्ये कधी काय घडेल सांगता येत नाहीये. शेवटचा बॉल, शेवटची धाव जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत कोणता सामना संघ जिंकेल हे सांगता देखील येत नाहीये. 6 बॉल 4 ची गरज आहे. चला लगेच टीम मीटिंग घेऊ नका प्लीज. ऑन स्ट्राईक पाहतो जगदीश. चांगली खेळी त्याच्या माध्यमातून आपण पाहतोय. 6 बॉल आता टीमला जिंकण्यासाठी 4 धावसंख्येची गरज आहे. सतीश आलाय गोलंदाजी मार्कवरती. 4 धावा वाचवण्यासाठी विश्वास ठेवलाय गोलंदाजी स्वतःवरती आणि कर्णधाराने देखील याच्यावरती जबाबदारी ठेवली. 4 धावा त्याला वाचवायच्यात. 4ची गरज असताना पहिलाच बॉल योग्य रीतीने हाताळलाय. 5 बॉल 4ची गरज आहे. शिरकाव होऊ शकतो या मॅच मध्ये. जर सातत्याने डॉट बॉल फेकले गोलंदाज सतीशनं तर हा सामना जिंकू शकतो HEDAVALI संघ. क्रिकेटमध्ये कधी काय घडेल सांगता येत नाहीये, तुम्ही सातत्यानं पाहिलंय. डॉट बॉल येतोय पहिलाच बॉल. 5 बॉल 4ची गरज आहे.
कराल उद्या मग.
फुलटॉस बॉल आणि त्यामध्ये देखील चुकी, अतिरिक्त लेगस्टिकच्या बाहेर, वाईड प्लस 4, 5 धाव संख्येसाठी तो हा चौकार आणि इथे मात्र सामना जिंकलाय तो बारणे टीमनं सहजरित्या. अंतिम सामना आजच्या दिवसातील आपल्या समोर येईल. बारणे आणि त्यांच्या विपक्षामध्ये मानगाव. दोन्ही टीमचे कॅप्टन टॉस करून घ्या आणि त्यानंतर प्लेअर ऑफ the match कडे मी जाईल. नो डाऊट बॅटिंग करत असताना कमालीची बॅटिंग. 36 धावा.